कल्याणमध्ये अग्नितांडव, अग्निशमन दलाची पंचावन्न मीटर उंच शिडी बंद, यामुळे आग विझवण्यास विलंब. शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांनी केडीएमसीच्या फायर ब्रिगेड विभागावर उपस्थित केला प्रश्न. उंच इमारतीमधील आग विझवण्यासाठी केडीएमसीकडून पंचावन्न मीटर लांबीची शिडी असलेली अद्ययावत गाडी घेऊन येण्यात आली होती. मात्र ही गाडी बंद असल्याने आग विझवण्यासाठी अग्निशमन विभागाला मोठी कसरत करावी लागली. अग्निशमन दलाच्या गाड्या उशिराने आल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. त्यामुळे केडीएमसीची अग्निशमन यंत्रणच कुचकामी ठरली असल्याचं दिसून येतं. आग विझवण्यास बराच वेळ गेला, मात्र सुदैवाने आग लागण्याचे संकेत मिळाल्यानेच लोक सुरक्षित ठिकाणी गेले आणि जीवितहानी टळली. मात्र केडीएमसी फायर ब्रिगेडच्या या घटनेवर व येथील प्रशासनावर शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांनी खडेबोल सुनावले आहेत.
ना आता प्रशासनाला म, प्रशासनाने हे का केलं असं आपल्याला समजत नाही. जर तुम्ही एका बाजूला पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगना परवानगी देता तर त्या पद्धतीची यंत्रणा तुमची आहे की नाही, आणि असेल नसेल तर ती कार्यान्वित करणे, ती नव्याने जर घ्यायची असेल तर नव्याने घेणे. कारण एखाद्या प- वेळेस तुम्ही एवढ्या परवानग्या देऊन जर तुम्ही त्या पद्धतीने रेव्हेन्यूचा पैसा आपल्याकडे येत असेल तर आपलं कर्तव्य आहे महापालिका प्रशासनाचं की त्या इमारतींना किंवा त्या रहिवाशांना त्या पद्धतीच्या सोयीसुविधा देणं. आता ही गाडी नादुरुस्त होती, ती दुरुस्त का झाली नाही, नवीन गाडी का आणली नाही, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या मला वाटतं प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे. आणि महापालिका आयुक्त माननीय जाखड मॅडमनी ही जबाबदारी घ्यायला पाहिजे की ह्या गोष्टी जर एखादी मशीन, मला वाटतं असं तर आपल्याकडनं समजलं की सहा महिने ती नादुरुस्त आहे आणि सहा महिने जर एखादी फाईल दुरुस्तीसाठी फिरत असेल तर मग प्रशासनाचे मुख्य अधिकारी म्हणून महापालिका आयुक्त काय करतात हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे मला तरी वाटतं ही पूर्णपणे प्रशासना प्रशासनाची जबाबदारी, प्रशासनाने ही जबाबदारी स्वतःची ओळखून ह्यापुढे तरी अशा घटना होऊ नये याच्यासाठी तत्पर राहावं. अन्यथा मग सत्तेत असूनसुद्धा मग आम्हाला प्रशासनावरती ब धावा करावा लागेल, आम्हाला आमच्या पद्धतीने काम करावं लागेल. असं नाही ना, आज ही घटना घडली त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही म्हणून ठीक आहे, आणि जर जीवितहानी झाली असती आणि एखाद्या फ्लॅटमध्ये तीन चार लोकं जर त्यांना तर काय झालं असतं तर मग ह्याची जबाबदारी कोणी घेतली असती?
जे आपण आता चर्चा करतो की गाडी बंद होती, त्याच्यासाठी सहा महिने झाले फाईल फिरत होती, या किती हास्यास्पद गोष्टी बाहेर पडतात. हे पूर्णपणे प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे.
कल्याण आधारवाडी परिसरातील व्हर्टेक्स सोलिटियर इमारतीच्या पंधराव्या मजल्यावर मंगळवारी भीषण आग लागली. आगीने थोड्याच वेळात रौद्र रूप धारण केले. पाहता पाहता ही आग चौदा, सोळा आणि सतराव्या मजल्यापर्यंत पोहोचली. त्यामुळं ह्या मजल्यावरील कोट्यवधी रुपये किमतीचे घर आगीत जळून भस्म झाले. रहिवाशांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
कल्याण पश्चिम येथील आधारवाडी परिसरातील वर्किटेक जे टॉवर आहे, सोसायटी आहे, त्या सोसायटीला आग लागली होती आणि त्यावेळी जी आग विझवण्यासाठी गेलेली ही गाडी आहे त्यावेळेस बंद पडली अचानक. त्यामुळं ती जी आग आहे विझवण्यामध्ये काही विलंब झाला. त्यासाठी ठाणा आणि या परिसरातनं ज्या गाड्या आल्या त्यानंतर त्या माध्यमातून ती आग विझवण्यात आली आहे. आज आपण त्या अधिकाऱ्यांशी बातचीत केली, मात्र त्या अधिकाऱ्यांनी ही सगळी यंत्रणा आहे ती सक्षम आहे आणि त्या त्याला दुरुस्त करून या पुढील काळामध्ये अशी घटना घडणार नाही याचा विचार केला जाईल असं जे म्हणणं आपलं मांडलं आहे.
आपल्या व्हर्टेक्स बिल्डिंग येथे अ, आग लागलेली आहे. आपला जो डिपार्टमेंट आहे, फायर डिपार्टमेंट, त्यांच्या मार्फत जे लोक आहेत आणि पोलिसांच्या मार्फत जे लोक तिथे अडकलेले होते त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि फायर बुजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामध्ये अजून दोन गाड्या जे आहेत ते आपण बाहेरून मागवलेले आहे आणि ते एक पंधरा ते वीस मिनिटात आपल्याकडे पोहोचतील.
पन्नास मीटर पोहोचू शकते ती ग्लायडर बंद आहे मॅडम, याच्या कधी आढावा घेतला का आपल्याकडून?
त्या त्याच्यावर काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ती गाडी आज बंद होती, पण ताबडतोब आपण ठाण्यावरनं ती गाडी मागवलेली आहे आणि ते ऑन the वे आहे.
पण अशा वेळेला जर फायर ब्रिगेडच्या गाड्या बंद असतात, तर ह्याचा आढावा कधी महा फायर ब्रिगेड घेणार आहे की नाही?
ॲक्च्युली डेफिनेटली आढावा आपण घेतो, पण काही वेळा असं होतो की तांत्रिक बिघाडामुळे ती गाडी चालली नाही, तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरी गाडी मागवलेली आहे.
बिल्डिंगमधला फायर ब्रि फायर फायर
लवकर फायरचा सिस्टम ऑलरेडी आहे, वरून पण आहे आणि खालून पण आहे. आपण परवानगी देताना ते देतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी वा विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
व्हर्टेक्स सोलिटियर ह्या इमारतीमधील रहिवासी शंकर सोनी म्हणाले की आग विझवण्याकरिता इमारतीत फायर यंत्रणा आहेत, मात्र महापालिकेची यंत्रणा तोकडी आहेत. वेळीच प्रयत्न केले असते तर आग पसरली नसती, नुकसानही झाले नसते. आग नियंत्रणात येत नसल्याने महापालिकेने कोणत्या मजल्यावर किती आग पसरली आहे याची माहिती घेण्याकरिता ड्रोन कॅमेरे सोडले. दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. या विषयावर केडीएमसी उपायुक्त गोडसे यांच्याशी बात केली आहे आमचे प्रतिनिधी के के कृष्णकांत यांनी.
कल्याण येथे वर्टेक्स सॉलिटरला लागलेल्या आगीमध्ये मोठं नुकसान झालं आणि मोठ्या प्रमाणात वेळेत फायर ब्रिगेड तिथे पोहोचली आणि के डी एम सीची आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे. याच विषयामध्ये आपल्याकडं कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेचे जे उपायुक्त उपायुक्त आहेत गोडसे सर, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. जी फायर ब्रिगेड नादुरुस्त झाली त्यामुळं बऱ्याच अडचणी आल्या, त्या विषयावर आपण बोलणार आहोत. सर, नेमका काय विषय होता की ज्यामुळं फायर ब्रिगेडची अडचण निर्माण झाली?
बघा, या आगीबद्दल आपल्याला थोडी संक्षिप्त माहिती जी आहे नागरिकांना आपल्या माध्यमातून मी देऊ इच्छितो की याच्यामध्ये जे काम आमच्या जवानांनी केलेलं आहे ते वेळेत आणि अचूकपणे केलेलं आहे. मुळात आपण लक्षात घ्या की या आगीची खबर जी आहे साधारणतः सहा वाजता आम्हाला ती फायर ब्रिगेडला कळालेली आहे. त्याच्यानंतर फायर ब्रिगेडची आमची टीम रिस्पॉन्स करणारी जी टीम आहे ती त्या ठिकाणी पोहोचली आणि त्या टीमने सगळ्यात पहिले जे काम सुरू केलं ते इव्हॅक्युएशनचं, म्हणजे ती प्रिमायसेस खाली करण्यासाठीचं काम सुरू केलं. या ठिकाणी नागरिकांमध्ये एवढा गोंधळ उडालेला होता आणि सोसायटी मोठी असल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड नागरिकांची गर्दी होली होती आणि जो तो स्वतःच्या परीनं त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करायचा प्रयत्न करत होता, ज्याला की सिस्टमॅटिकली आमच्या प्रोटोकॉलप्रमाणे ते करायला लागतं आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस आमच्या जवानांनी गेले तर त्या ठिकाणी <clears throat> वरच्या मजल्यांवर जे काही वयोवृद्ध लोक होते त्याच्यासोबतच बाकी सर्वांना त्या ठिकाणी इव्हॅ इव्हॅक्युएट करण्यात आलं. त्यानंतर दुसरं सर्वात महत्त्वाचं असं होतं की अशा प्रकारच्या हायराईज बिल्डिंगमध्ये एक यंत्रणा आपण ऑलरेडी उभी केलेली असते. त्या यंत्रणेमध्ये या बिल्डिंगच्या तळघरामध्ये मोठी फायरसाठी पाणी टा साठवायची टाकी तयार केलेली असते आणि त्या ठिकाणी पंप बसवलेले असतात आणि फायर हायड्रंटद्वारे प्रत्येक मजल्यावर पाणी घेण्याची सोय ऑलरेडी केलेली असते.
नक्कीच नक्कीच.
तर ह्या यंत्रणेद्वारे त्या ठिकाणी आमच्या लोकांनी पंप चालू करून ताबडतोब चौदा पंधराव्या मजल्यापासून ती आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न चालू केलेले. ते चालू केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती आग हवेमुळे जी पसरत होती, ह्या बिल्डिंगचा शेप साधारणतः असा फनेलिंग शेप आहे. त्या फनेल शेपमध्ये काय होतं की या दोन्ही साईडने येणारी हवा जी आहे ती त्या मधल्या याच्यातनं जाण्याचा प्रयत्न करते आणि त्याचा वेग वाढतो आणि त्या वेग वाढल्यामुळं ही आग ही बाजूच्या फ्लॅटमध्ये पसरली, असं प्रथमदर्शनी आमच्या निदर्शनास आलेलं आहे. तर ह्या एका फ्लॅटमधून लागलेली आग साधारणतः बाजूच्या तीन ते चार फ्लॅटमध्ये ती पोहोचली आणि त्याच्यानंतर जे त्या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या लोकांचं काम चालू झालं त्या साधारणतः एक तासाच्या प्रयत्नानंतर ही आग साधारणतः एक ते दीड तासाच्या प्रयत्नानंतर ही या ठिकाणी नियंत्रणात आलेली आहे. बऱ्याच लोकांचा संभ्रम असा झाला की फायर ब्रिगेडच्या गाड्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी उभ्या दिसत होत्या किंवा काही ठिकाणी टँकर दिसत होते, पण मात्र वरती बाहेरच्या बाजूनी काही प्रयत्न दिसत नव्हते. त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटत होतं की <clears throat> याच्यामध्ये विलंब होतो.
परंतु हे काम आतून बिल्डिंगच्या स्टेअर्समधनं हे कंटिन्युअस चालू होतं.
सुरुवातीला स्प्रिंकल्स, तिथले स्थानिक स्प्रिंकल्स सुरू व्हायला पण अडचण आली, ते पण सुरू नव्हते, त्यामुळे आग विझायला थोडा उशीर झालाय.
एक त्यामध्ये बघा, प्रत्येक ही जी यंत्रणा आता आपण अद्ययावत यंत्रणा जी बसवतो, हाय टा हाय राईज बिल्डिंगमध्ये हे यंत्रणा सक्षम राहणं अत्यंत गरजेचं आहे. तर साधारणपणे ह्या सगळ्या सिस्टम ज्या आहेत त्या ठिकाणी वर्क हो करत होत्या, परंतु एक त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की ज्यावेळेस कुठल्याही याच्यामध्ये फ्लॅटमध्ये साधारणपणे टेम्परेचर वाढलं तर त्या ठिकाणी स्प्रिंकलर यंत्रणा जी कंपल्सरी केलेली आहे त्या स्प्रिंकलर यंत्रणेवर उष्णतेचा परिणाम होऊन त्या ठिकाणी ती आपोआप त्या ठिकाणी पाणी पडायला सुरुवात होते, जेणेकरून आग छोट्या प्रमाणात असेल तर इमिजिएटली तिथल्या तिथेच ती विझायला मदत होते. परंतु बऱ्याच वेळेस असं होतं की आपण फ्लॅटमध्ये बघितलं, फर्निचर वगैरे करण्याच्या नादामध्ये ती स्प्रिंकलर यंत्रणा जी आहे ती कुठंतरी तिला हाईड केल्या जातं किंवा ती काढून टाकल्या जाते. मग अशा वेळेस काय होतं की ती स्प्रिंकलर यंत्रणा ही कनेक्टेड असते खालच्या पंपांशी सुद्धा, की त्या स्प्रिंकलर यंत्रणेमधलं प्रेशर कमी झालं म्हणजे ती चालू झाल्यानंतर प्रेशर कमी होतं की खालचे पंप जे आहे ते ऑटोमॅटिकली चालू होतात आणि परत त्या स्प्रिंकलरमध्ये पाण्याचा प्रवाह जो आहे तो अखंडपणे चालू राहतो.
नक्कीच
तर ह्या इमारतीमध्ये स्प्रिंकलर यंत्रणा चालू झाली नाही, काही हरकत नाही, ती चालू जरी नाही झाली तरी आमची यंत्रणा पोहोचल्याच्या नंतर खाली असणारे पंप चालू करून हायड्रंटमध्ये पाणी घेऊन त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी चालू केलं आणि आग नियंत्रणात आणली.
तुम्ही आग लवकरच नियंत्रणात आणली त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि रेस्क्यू मोठी हानी झाली नाही त्याबद्दलही तुमचं चांगलं काम फायर ब्रिगेडचं.
आता मोठ्या हां
मात्र तुमच्याकडे असणारी जी गाडी आहे ती ऐनवेळी बंद केली का? त्याचं इन्स्पेक्शन वेळोवेळी होत नाही, त्याचं मेंटेनन्स वेळोवेळी होत नाही. अनेक इमारती आहेत कल्याण डोंबिवली या भागामध्ये की ज्या अशा प्रकारच्या आहेत. मग इमारत ज्या त्यांच्या परवानग्या दिल्या जातात त्या अगोदर ही यंत्रणा सक्षम असावी असं वाटत नाही का?
मी पुन्हा आपल्याला अधोरेखित अधोरेखित करतो की या इमारतीमध्ये जी अग्निशमन यंत्रणेची यंत्रणा आहे त्याच्यामध्ये खाली टँक असतो, त्याच्यावर हाय पॉवरचे पंप असतात आणि प्रत्येक मजल्याला फायर हायड्रंट दिलेला असतो ज्याच्यामधनं पाणी घेण्याची व्यवस्था केलेली असते. या इमारतीमधली ही व्यवस्था योग्यरित्या चालू होती म्हणूनच आम्हाला त्या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवता आलं. हा त्याच्यातला मुख्य भाग आहे. दुसरं, त्या ठिकाणी आमची जी फायर ब्रिगेडची गाडी सर्वात पहिली जी गाडी गेली होती ती गाडी त्या ठिकाणी बंद पडली. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी आमची पहिलं रिस्पॉन्सची गाडी गेल्याच्या नंतर त्यावेळेस खालून ज्यावेळेस त्याचा फवारा मारायला चालू केलं त्याच्यानंतर त्या आमच्या ड्रायव्हरला तिथून नागरिकांनी बाजूला काढलं आणि स्वतः कोणीतरी त्याच्यामध्ये अजून ॲक्सेलेटर देऊन ते पाणी अजून वर जाईल अशा पद्धतीनं त्यांना काहीतरी गैरसमज झाला असावा. परंतु तो पंप जो आहे तो एका स्पेसिफिक रोटेशनलाच चालवावा लागतो, त्याच्यापेक्षा जास्त प्रेशर दिलं तर तो त्याचं ॲक्सेल तुटू शकतं आणि नेमकं त्या गाडीचं ॲक्सेल तुटलं. तर ही हे हे अज्ञानातून कोणीतरी त्या ठिकाणी जी काही गर्दी झालेली असेल, त्यांच्या त्या पॅनिक याच्यामुळं असेल, कुणीतरी त्याच्यावर चार्ज घेऊन तशा पद्धतीचा प्रयत्न केला, त्यामुळे ती एक गाडी त्या ठिकाणी तिचा ॲक्सेल नाही इलाजानं त्या ठिकाणी नागरिकांच्या ह्याच्यामुळं तुटला. आता हा आमचा त्या ठिकाणी हे दुर्दैवी झालं, ती एक गाडी त्या ठिकाणी ते त्या त्यामुळं ती फेल झाली.
एकंदरीत गाडी यायला वेळ झाली म्हणून थोडासा उशीर पण झाला आग विझवायला.
गाडी बघा, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा संभ्रम असा झाला की बाहेरून व्हिजिबल दिसत नव्हतं की आत काय चाललेलं आहे.
नाही समजला तो विषय, मात्र गाडी ज्यावेळेस बाहेरून मागवली, आपली नादुरुस्त वागत झाली, त्यामुळे जो गाडी येण्यास विलंब झाला.
हां, आता दुसरी गाडी जी आहे, नाही नाही ह्याच्यामध्ये थोडं संभ्रम नको व्हायला. हे बघा, गाडी आम्ही ह्याची सिस्टमॅटिक प्रॅक्टिस अशी आहे की ज्यावेळेस एका ठिकाणी आग लागते आणि ती आग नियंत्रणात आणण्यासाठी आजूबाजूच्या सगळ्याच केंद्रावरच्या गाड्या ह्या बोलवल्या जातात. ही प्रॅक्टिस काही फक्त आपल्याकडं आहे अशी नाही आहे. आम प्रत्येक ठिकाणी ज्या ज्यावेळेस आता एम I D C किंवा अशा ठिकाणी ज्यावेळेस मोठ्या आगी लागतात आणि अशा आगी नियंत्रणात आणण्यासाठी सभोवतालचे पंधरा पंधरा वीस वीस बंब बोलवले जातात.
बरोबर.
त्यामुळं बाहेरून गाडी बोलवली हा काही म्हणजे आउट ऑफ आपल्याकडचं लिमिटेशनचा नाही आहे, तर हा एक सिस्टमॅटिक प्रोटोकॉलचाच भाग आहे की ज्यावेळेस गाडी तुमची तुमच्या गाडीचा काही प्रॉब्लेम झाला किंवा तुम्हाला अजून गाड्यांची मदत पडली तर अग्निशमन सेवाचं असं नियमच आहे की तुम्हाला ज्या ठिकाणी कॉल येईल त्या ठिकाणी ती सर्व्हिस प्रोव्हाइड करायला. त्यामुळं जिथं नियंत्रणात येण्यासाठी आवश्यक त्याची गरज पडेल त्या ठिकाणी अजून दहा बंब बोलवले जातात आणि त्याच्याद्वारे आग हे करायचं प्रोव्हाइड.
एकंदरीत अनेक बिल्डिंग या परिसरामध्ये उंचच उंच आहे, तर पुढच्या भविष्यात अशी घटना घडू नये म्हणून काय उपयोग?
माझी सर्व सोसायटी धारकांना याद्वारे विनंती आहे की आपण लक्षात घ्या की फायर हे अशी आपत्ती जी आहे ही कधी सांगून येत नाही, ही अचानक येणारी बाब आहे. त्याच्यासाठी आपणास विनंती आहे की आमच्याकडनं जे स्ट्रक्चरल आपलं फायर ऑडिटचा जो वारंवार आग्रह धरला जातो तर त्याच्यासाठी तुमची यंत्रणा जी आहे ती वेळोवेळी दिलेल्या नियमानुसार आपण ती चालू आहे का नाही आहे याची खात्री केली पाहिजे. आणि त्याबाबत तुमच्याकडं मॉकड्रिलसाठी किंवा त्या ठिकाणी डेमो करण्यासाठी ज्या ज्या वेळेस आमचं डिपार्टमेंट रिक्वेस्ट करतं त्यावेळेस त्याला पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आम्ही जे डेमो देत असतो वेळोवेळी किंवा तुमच्या सोसायटीमध्ये आग लागल्याच्या वेळेस कसं पद्धतीनं सिस्टमॅटिकली काम केलं पाहिजे, कुठला त्याला प्रोटोकॉल पाळला पाहिजे, तर या सगळ्या बाबींना देखील आपण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला पाहिजे. आमच्याकडं किंवा आपल्या पालिकेकडं जेवढी यंत्रणा आहे ती कायम अशा काही संकट आल्याच्या नंतर आम्ही पूर्ण क्षमतेने त्याच्यामध्ये त्या रिझल्ट देण्याचा प्रयत्न करत असतो. पण कॅलॅमिटीज ज्या आहेत ह्या कॅलॅमिटीज ह्या आपल्या नियंत्रणात नसतात. याच्यासाठी नियंत्रण मिळवण्यासाठी जे काही एफर्ट केले जातात त्या एफर्टमध्ये नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं तर ती गोष्ट अजून सहज आणि सोपी होते. त्यामुळं पॅनिक न होता अशा पद्धतीनं थोडंसं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स केला तर सगळ्या गोष्टी होतात. आता तुम्ही काल पण पाहिलं असेल की त्या ठिकाणी गर्दी एवढी झाली होती की लोकांनी बघ्यांची गर्दी केली, वाहन यायला त्या ठिकाणी अडचण होत होती, गर्दी नियंत्रणासाठी पोलीस बोलवावे लागले. म्हणजे काम करणाऱ्या यंत्रणेला सुद्धा काम करताना अशा प्रकारच्या अडचणी होऊ नये, त्या ठिकाणी सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे.
अडथळे निर्माण झाले. स्वतः आमदार विश्वनाथ भोयरजी यांनी या विषयावर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. त्यांनी पत्रकारांशी बोलताना हा मुद्दा मांडलाय की आणखी सक्षमता करण्याची गरज आहे या ठिकाणी,
निश्चितच काही गोष्टी ज्या असतील ज्याच्यामध्ये काही आमच्या यंत्रणेमधनं काही अपग्रेडेशन करण्याची गरज असेल तर आम्ही निश्चित पॉझिटिव्हली ते करू. परंतु ह्या घटनाक्रम जो असतो ह्या घटनाक्रममध्ये नेमकं अग्निशामक दल कसं काम करतं आणि कशा पद्धतीनं ते हे करतं हे प्रत्येकाला कदाचित माहीत असेल असंच नाही. त्यामुळं रेस्क्यू ऑपरेशन चालू असताना ते आतल्या बाजूनं चालू होतं, बाहेर लोकांना पॅनिक त्याच्यामुळे वाटत होतं की आग दिसतीये परंतु पा-, पाणी दिसत नाहीये किंवा माणसं दिसत नाही असं नाहीये. तर या इंटरनल हा इंटरनल यंत्रणेद्वारे त्याच्यावर आगीवर नियंत्रण मिळवलं गेलं असं आहे आणि हे नियंत्रण साधारणतः एक तास सव्वा तासामध्ये मिळालं मिळालं आम्हाला.
त्यामुळे गैरसमज पडतो. म्हणजे भविष्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्यावर नक्कीच.
निश्चितच निश्चितच आमची यंत्रणा अगदी सक्षम आहे आणि काही दोष नाही असं आम्ही कधीही म्हणणार नाही. प्रत्येक यंत्रणेला त्यांच्या अनुभवातून शिकत राहायला लागतं आणि त्याच्यावरनं त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट करावी लागते. निश्चितच प्रत्येक गोष्टीबद्दल आम्ही अजून जागरूक राहू आणि चांगल्या पद्धतीनं इथून पुढेही अशीच सेवा देत राहू.
हे होते के डी एम सीचे उपायुक्त श्री गोडसे सर यांनी स्पष्ट केलं की जी घटना काल झाली, जी आग लागल्याची घटना झाली, त्यामध्ये जर कधी अग्निशामक दलांच्या काही त्रुटी असतील तर त्या नक्कीच भविष्यात सुधारवल्या जातील. मात्र तरी देखील जनतेने आपल्याकडे असलेली जी सिस्टम आहे त्या कार्यान्वित करून घ्याव्यात आणि त्यांचं इन्स्पेक्शन करून त्यात इम्प्रूव्हमेंट करून घ्यावं. त्यामुळे अशा सारख्या ज्या घटना आहेत आगीच्या त्यावर लवकरात लवकर नियंत्रण मिळवता येईल आणि जीवितहानी टाळता येईल.